नमस्कार, PariPurn Arts मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे आणि एकदम सुंदर डिझाईन आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, मीडियम स्क्रू, मंगळसूत्राच्या वाट्या आणि हे चार मोठे मणी मध्ये टाकण्यासाठी एक मोठा काळा मणी घेतलेला आहे क्रिस्टल आणि काळे मणी मीडियम साईजचे, सोनेरी मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि इथे टेप पट्टी लावून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू, त्यानंतर मी सोनेरी कलरचे मणी हे अकरा घेतलेले आहेत. गोल्डन मणी, काळा, गोल्डन आणि पाच काळे मणी मीडियम साईजचे, परत एक गोल्डन, काळा आणि गोल्डन. हे बघा, अशा पद्धतीने हे अकरा आणि गोल्डन काळामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर हे पाच काळे मणी टाकलेले आहेत. परत आपल्याला इथे अकरा मणी टाकायचे आहे सोनेरी कलरचे. त्यानंतर गोल्डन, ब्लॅक आणि गोल्डन पाच मणी टाकायचे आहेत. साईडने गोल्डन, ब्लॅक, गोल्डन, परत अकरा मणी टाकायचे आहे ते सोनेरी कलरचे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मणी ह्या मंगळसूत्राची आपल्याला उंची म्हणजे वाढवायची आहे. तुम्हाला बारा इंच हवा असेल तर बारा इंच किंवा गळ्याबरोबर पाहिजे असेल तर दहा इंच, म्हणजे जशी मान असेल तशी मग ती मोजून घ्यायची असते. तर आता मी हे बारा इंच बनवलेलं आहे. थोडंसं खाली म्हणजे डेली यूजसाठी जर वापरायचं असेल तर थोडंसं खाली आपण घालू शकतो. त्यानंतर मोठा मणी ववायचा आहे. हे बघा, मंगळसूत्राची वाटी, गोल्डन मणी मोठ्या साईजचा, काळा मणी मोठा टाकलेला आहे मी इथे. साईडने परत मोठा गोल्डन, मंगळसूत्राची वाटी आणि गोल्डन मणी. हे बघा, आता मंगळसूत्र वावल्यानंतर इथे ह्या साईडला सोनेरी कलरचे मणी आलेले आहेत. तर आपल्याला ह्या साईडला पण अकरा मणी सोनेरी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर गोल्डन, काळा, गोल्डन, पाच काळे मणी, परत एक गोल्डन, काळा आणि गोल्डन. आता परत इथे अकरा मणी टाकायचे आहेत सोनेरी कलरचे. असे मी या चार पेट्या बनवलेल्या आहेत अशा.
काळे मण्यांच्या चार पेट्या आलेल्या आहेत. बघा आता मंगळसूत्रानंतर इथे एक दोन तीन चार पेट्या बनवलेल्या आहेत. आणि आता लास्टला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर स्क्रूचा जो दुसरा पार्ट असतो तो आपण मागच्या साईडने सुई टाकायची आणि त्यानंतर एक छोटा मणी टाकायचा, कारण दोन पदर असल्यामुळे आपल्याला तो मणी टाकावाच लागतो. आणि आता हे बघा सुई काढून घेते मी. आणि जी चिकटपट्टी लावली होती ना आपण टेपपट्टी, ती पण काढून घ्यायची, कारण थोडंसं अंतर तिथे जातो आपल्याला, ते पट्टी चिपकवतो त्याच्यामुळे. आणि आता हे बघा इथे चार ते पाच मी गाठी मारून घेणार आहे. आणि हा मणी आतमध्ये टाकून द्यायचा याच्या स्क्रूच्या आणि मग गाठ मारायची आहे. तर इथे चांगले आपल्याला चार पाच गाठी मारायच्या आहेत, कारण दोनच पदर असल्यामुळे गाठ छोटी बसते. असं व्यवस्थित आपल्याला गाठी मारून घ्यायची आहे ती. आणि गाठ मारून झाली की स्क्रू ओढून बघायचा पुढे, कारण होल जर मोठा असलं तर मग स्क्रू बाहेर निघून येतो, त्याच्यामुळेच मणी टाकतो आपण. हे बघा आता व्यवस्थित झालेलं आहे. तर मी आता थोडासा धागा कापून घेते, थोडा लांबूनच कापायचा असा, आणि हा जो उरतो तो चिपकवून घ्यायचा आहे. हे बघा आपलं सुंदर असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी मणी असले तरी खूप सुंदर पद्धतीने इथे मी त्याची रचना केलेली आहे. तर तुम्हालासुद्धा नक्की आवडल्यास तुम्ही ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.